नमस्कार मित्रांनो, आज एक गोसाव्याची वाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो एक भव्य दिवस मैदान पार पडत आहे. एक आदत एक बैल. आणि या मैदान मित्रांनो प्रथम नंबरला बक्षीस असणार आहे 61,000, दोन नंबरला असणार आहे 41,000. आणि मित्रांनो, हे मैदान तुम्ही P3 लाईव्हवरती पाहू शकता. मित्रांनो, या मैदानात मोठमोठे मारुती पाहायला मिळतीलच, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. पण मित्रांनो, हे आदत मैदान आहे आणि विठ्ठलांना आपल्या या नंदींना जास्त करून एक आदत एक बैल मैदानामध्ये पळवतात. आणि कालच एक भव्य दिवस चिमणगाव येथे ओपनच मैदान पार पडले आणि या मैदान मित्रांनो ते जे आपल्याला पाहताना दिसला. मग आजच्या या एक आदत एक बैल मैदानामध्ये पाहताना दिसेल का? मित्रांनो, काल तेजाची सेमीला हार झाली, काय कारणास्तव खेळ म्हणल्या हार जीत होत असते. पण मित्रांनो, काल दोनच फेरी पाहायला मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये पाहताना दिसेल का? सर्वांनाच प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, आज या मैदानामध्ये तेजा आपल्याला पाहताना दिसणार नाही आणि लवकरच तेजा एका भव्य दिवस मैदानामध्ये पाहताना दिसणार आहे. ते मैदान कोणतं आणि फिक्स पायरा कोणता याच्यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. तर तेजाचा फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.